अहमदनगर जिल्ह्यातील भल्या भलाचा पराभव करून महाविकास आघाडीचे निलेश लंके या सर्वसामान्य असणाऱ्या शिक्षकाच्या मुलाला संसदेत पाठवण्यात आले. तसेच नगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या मागे उभे राहून आपण तुतारी वाजवून त्यांना निवडून द्या, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार हे बहुमताने येणार असल्याचे मत व्यक्त करून प्रताप ढाकणे यांना बहुमताने आपण विजयी करण्याचे आवाहन शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर 6 महिन्याच्या आत केंद्रातील सत्तापलट होणार असल्याचे संकेतही जयंत पाटील यांनी दिले. शरदचंद्र पवार गटाची राज्यात शिवस्वराज्य यात्रा सुरू असून अहमदनगर जिल्ह्यात ठिकठिकाणी यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी अहमदनगरचे खासदार निलेश लंके, खासदार अमोल कोल्हे, मेहबूब भाई शेख, प्रभावतीताई ढाकणे आदींसह मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शरद पवार साहेबांच्या नावाची maharashtra मध्ये आता लाट पुन्हा तयार व्हायला लागली. 84 वर्षाचा योद्धा लढाई करतोय, लढतोय. बहुजन समाजाचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार maharashtra त टिकवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या या प्रयत्नाला साथ देण्यासाठी कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज देखील कधी राजकारणात नव्हते, त्यांनीही निवडणुकीला उभा राहण्यास मागच्या कबूल केलं आणि ते निवडून आले. आपल्याला आपल्या मतदारसंघातले अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ताजनापूरचा प्रश्न काकांनी सांगितला, धरण 4-6 किलोमीटरवर असेल एकदम नाही का? आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की शेवगावला 15 दिवसात एकदा पाणी मिळतं, 18, म्हणजे शरम वाटावी अशी परिस्थिती आहे. शरम म्हणजे शरमेनं मान खाली जाईल अशी शेवगाव शहराची परिस्थिती आहे. अतिरिक्त पाणी मिळण्यासाठी नवी योजना करणं, त्याला ताबडतोबीनं अंमलात आणणं, हे काम 5 वर्षात जर झालं नसेल.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडेची रिपोर्ट, अहमदनगर.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
हं. आ आ त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते की नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.